आता मुंबईकरांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. पश्चिम मार्गावर आज मेगा ब्लॉक आहे. या मेगा ब्लॉक दरम्यान 344 लोकल या रद्द करण्यात आल्या. विरार स्थानकावर प्रवाशांचे हाल होताना दिसून येतात. मेगा ब्लॉकमुळे चर्चगेटला जाणाऱ्या प्रवाशांचे हाल झालेत. अंधेरीच्या पुढे लोकल सेवा ही ठप्प झाली आहे. त्यामुळे अंधेरी स्थानकावर देखील यावेळी नागरिकांनी, प्रवाशांनी मोठी गर्दी केली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांच्याकडून. शुभम, आज मेगा ब्लॉक आहे आणि या पार्श्वभूमीवर आता चर्चगेटला जाणाऱ्या प्रवाशांचे हाल होत आहे, काय अधिक अपडेट?
अंकिता, 2 दिवसीय पश्चिम रेल्वेकडनं जम्बो ब्लॉक जो आहे तो घेण्यात आलेला आहे आणि त्याचं चित्र काहीसं वेगळं दिसून येत आहे या ठिकाणी, कारण की नागरिकांचे मोठ्या प्रमाणात हाल होताना दिसून येत आहेत. अर्थातच काल मध्यरात्रीपासून हा ब्लॉक जो आहे तो सुरू झालेला आहे आणि त्यामुळे विरार असेल, भाईंदर असेल किंवा मग बोरिवलीपर्यंतचे सर्व स्थानकं जे आहेत ते पूर्ण गर्दीमय झालेले आहेत आणि चर्चगेटला येण्यासाठी नागरिकांचे मोठे हाल होताना दिसून येत आहेत. अर्थातच सर्व लोकल जे आहेत ते अंधेरीपर्यंत चालवण्यात येत आहेत आणि त्याच कारणामुळे कुठेतरी अंधेरीमध्ये देखील मोठ्या प्रमाणात जे आहे गर्दी दिसून येत आहे. अंकिता,
निश्चित शुभम, मात्र या चर्चगेटला जाणाऱ्या ज्या लोकल आहेत त्या फक्त अंधेरीपर्यंत थांबणार आहे. मात्र रेल्वे प्रशासनाकडून आता अंधेरीवरून पुढे जाण्यासाठी काही सोय करण्यात आली आहे का? रेल्वे प्रशासनाकडून या संदर्भात काही उपाययोजना करण्यात आल्या आहेत का?
अर्थातच अंधेरीवरनं जे आहे मेट्रो लाईन देखील जात असते, त्यामुळे काही नागरिक जे आहेत ते मेट्रोनी घाटकोपरपर्यंत येत आहेत आणि घाटकोपरवरनं सेंट्रल लाईन पकडून जलद गतीची गाडी पकडून सीएसटीच्या दिशेने जाताना दिसून येत आहेत. आणि मात्र दुसरीकडनं बस सेवा देखील जे आहे वाढवण्यात आलेली आहे आणि सोबतच अनेक टॅक्सी आणि रिक्षा देखील आहेत जे दादरपर्यंत किंवा मग मुंबई सेंट्रल पर्यंत जे आहेत सुरळीतपणे जे आहेत ते सुरू आहेत. अंकिता,
निश्चित शुभम, मात्र मेगा ब्लॉक साधारण या मेगा ब्लॉकचा कालावधी कधीपर्यंत आहे आणि ही संपूर्ण स्थिती जी आहे ती कधीपर्यंत पूर्ववत होऊ शकते?
2 दिवसीय मेगा ब्लॉक, जम्बो ब्लॉक जो आहे तो घेण्यात आलेला आहे. पश्चिम रेल्वेकडनं सुमारे 350 पेक्षा जास्त रेल्वे गाड्या ज्या आहेत त्या देखील रद्द करण्यात आलेल्या आहेत. 2 दिवसीय हा ब्लॉक असणार आहे. मात्र 2 दिवसानंतर जे आहे सर्व गाड्या ज्या आहेत सुरळीत होतील आणि त्यानंतर पश्चिम रेल्वेची संपूर्ण वाहतूक जी आहे ती सुरळीत झाल्यानंतर नागरिक जे आहेत आपलं दैनंदिन काम जे आहे येत्या सोमवारपासून ते आपलं सुरू ठेवू शकतायत. अंकिता,
निश्चित शुभम, ज्या प्रकारे आपण सध्या पाहतोय की विरार रेल्वे स्थानक असेल, त्याचबरोबर अंधेरी रेल्वे स्थानक असेल, या ठिकाणी प्रवाशांची मोठी गर्दी झाली आहे. कुठल्याही प्रकारचे अनुचित प्रकार घडू नये यासाठी प्रशासनाकडून कशा पद्धतीने खबरदारी घेतली जाते?
मी आता वांद्रे स्थानकात पोहोचतो आहे आणि आपल्यापर्यंत कळवतो.
निश्चित शुभम, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. त्यामुळे पश्चिम मार्गावर आज मेगा ब्लॉक असल्या कारणानं विरार स्थानकावर प्रवाशांचे सध्या हाल होत असल्याची मोठी माहिती सध्या समोर येते. त्यामुळे चर्चगेटला जाणाऱ्या प्रवाशांचे या मेगा ब्लॉकमुळे हाल होत आहेत. तर अंधेरी रेल्वे स्थानकावरची वाहतूक ही सध्या ठप्प झाली आहे.